श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चाळीस. नांदेडला भाव तीर्थी व नरसिंह मंदिरात वास्तव्य. भांडारेकारास शिक्षा पण. भांडारेकार भिक्षेसाठी गावात गेले तेव्हा एका शाळेत मुले शिकत होती. ती शाळा पडताना पाहून भांडारेकार म्हणाले, अरे मुलांनो, बाहेर पडा रे पडा, शाळा पडत आहे. आणि ती सर्व मुले बाहेर पळाली. लगेच पूर्ण शाळा खाली कोसळली. ते पाहून लोकांना आश्चर्य वाटले. मग भांडारेकार ज्या घरी भिक्षेला जात त्या घरी त्यांना बसायला पाट टाकत. चांगल्या उत्तम पदार्थाची भिक्षा वाढत. गंध लावीत, माळा टाकत, पानाचा विडा देत. अशा वेशात भांडारेकार भिक्षा करून आले तेव्हा सर्वज्ञांनी पाहिले आणि डोळ्यांच्या इशाऱ्याने विचारले. त्यावेळी भांडारेकरांनी सर्व वृत्तांत सांगितला. मग सर्वज्ञ म्हणाले, हा गा, ऐसेही करिता लोकू न भजो, ऐसे न कीजे की. त्यावेळी भांडारेकरांनी सर्वज्ञांना विनंती केली, जी जी, तरी आजपासून मला असे दृश्य दिसू नये. सर्वज्ञांनी सांगितले, यापुढे जर असे केले नाही तर दिसणार नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.